lagnanantar hoilach prem या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपल्याला असं पाहायला मिळते की काव्याने पार्थसाठी त्याचं वॉलेट, ब्लेझर आणि बाकीच्या सर्व गोष्टी व्यवस्थित अरेंजमेंट करून ठेवलेल्या असतात. पार्थ वॉशरूममधून आल्याबरोबर विचारतो, हे कोणी केलं? तेव्हा काव्या म्हणते, एक परी आली होती तिने केलं, ती परी म्हणजे मीच आहे. असं ती त्याला फ्रेंडली वातावरण ठेवण्याचा प्रयत्न करते. परंतु पार्थ तिला म्हणतो, काय गरज होती, कोणी सांगितलं होतं हे करायचे? काव्या म्हणते, गरज तुम्हाला नव्हती हो, गरज मला होती, म्हणून या सर्व गोष्टी मी केल्या. आता हे स्टेटमेंट काव्याचं पार्थला खूपच वाईट वाटतं. पार्थ म्हणतो, ठीक आहे, म्हणजे विचारांची अशी क्लॅरिटी हवी आहे, स्वतःला काय हवं आहे त्या गोष्टी माणसाने नेहमी कराव्या, परंतु असं अचानकपणे झालेला बदल हा सहन होत नाही, त्यामुळे पूर्वी जसं होतात तसंच वागलेलं माझ्यासोबत बेटर आहे. असं पार्थ तिच्याकडे रागारागाने, डोळ्यामध्ये त्याच्या पाणी आलेलं असतं. त्याला खूप हर्ट झालेलं असतं की काव्या त्याला असं म्हणालेली असते, तुमच्यासाठी नाही, मी माझ्यासाठी या सर्व गोष्टी करत आहे.